नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाली एकेचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार रुपये, कमाल दर सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली आहे चारशे क्विंटल, किमान दर चार हजार सातशे रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती कारंजा आवकाली सत्तर क्विंटल, किमान दर चार हजार सातशे रुपये, कमाल दर पाच हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये. पुढील बाजार समिती चिखली आवकाली चाळीस क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार एकशे एक रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती जालना आवकाली दोन क्विंटल, किमान दर सात हजार दोनशे रुपये, कमाल दर सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती.